नमस्कार. याच्यावर आता व्हिडिओ बनवण्याचं कारण का की काल आणि आज इंजिनिअरिंगचे ॲडमिशन सुरू झालेत, म्हणजे पहिला राऊंडचे कट ऑफ लागले, अलॉटमेंट झाल्या आणि त्यांचे ॲडमिशन चालू आहेत. तर बऱ्याच मुलींचे असे मॅसेजेस आणि फोन आले की सर मुलींना शिक्षण तर फ्री दिलंय, असे अनाऊन्समेंट पण झाले, मग आमच्याकडून कॉलेजेस फी का मागतायत, ती कॉलेजेस अशी का म्हणतायत की आम्हाला काय माहिती नाही, JR नाही आहे, आम्हाला सरकारनं दिल्यानंतर आम्ही तुम्हाला देऊ. मग आता हा घोळ तर काय संपेल लगेच असं वाटत नाही का? काही दिवसांमध्ये फार्मसीवाले चालू होतील, मग जे जे प्रोफेशनल कोर्सेस आहेत सगळ्यांना फी माफीचा GR Maharashtra सरकारनं 19 जुलैला काढला 2024 मागच्या महिन्यामध्ये. त्या GR मध्ये क्लिअर कट असं मेन्शन केलंय ना की मुलींना, ज्या मुली म्हणजे EBC, SC, BC, Maratha असतील, OBC कास्टमध्ये असतील, त्यांना काय क्लिअर करायचे 100% ट्युशन फीमध्ये. हां, तिथे एक अट होती की 8 लाखाच्या खाली उत्पन्न, मग 8 लाखाच्या खाली उत्पन्न असणाऱ्यांनाच ते नॉन क्रिमिनल मिळतंय. मग तरीही मुलींना का 50% फी भरायला सांगितली जाते हा समजत नाही. त्यामुळं पहिलं जी जी कॉलेजेस फी मागतायत, इंजिनिअरिंगला असू देत, आता फार्मसी चालू होईल, then बाकीचे जे काय प्रोफेशनल कोर्सेस आहेत सगळ्या प्रोफेशनल कोर्सेसला सरकारनं फी माफ केलेली आहे, फक्त इंजिनिअरिंगलाच केले असं नाही आहे. मग त्यांना 19 जुलैचा GR दाखवा. मी ऑलरेडी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे बघा, एक 2-3 आठवड्या अगोदर त्यांच्याकडं 19 जुलैचा GR मी तिथं ऑलरेडी त्याचा स्क्रीनशॉट घेऊन पण दाखवलं होतं. तो GR download करा आणि जे कॉलेज तुमच्याकडे फी मागताय त्या कॉलेजांना नेऊन ते दाखवा की हा GR आहे महाराष्ट्र सरकारचा, आणि त्याच्या खाली मध्ये लिहिलंय पण की हा GR हा नियम सर्वांना पाळणं बंधनकारक आहे. आणि जर ते कॉलेज आता म्हणेल ना, कॉलेज म्हणतेच की आम्हाला GR आलं नाही, सरकार काय प्रत्येक कॉलेजांना जाऊन दारात देत नाहीये ना, सरकारचे GR असतात ते प्रत्येक कॉलेजनं असू दे किंवा प्रत्येक इन्स्टिट्यूटनं डाउनलोड करून स्वतः पाहावे लागतात आणि पाळावं लागतं. सरकार इतकं चांगलं काम करतंय. आता 2-3 दिवसापूर्वीच सगळ्या महिलांना काय झालं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3000 रुपये डिपॉझिट झाले. सरकार काम फास्ट करतंय, पण प्रत्येक गोष्ट त्यांना माहित नाही ना, कारण सरकार जे नियम लावतंय, GR काढतंय, ते खाली फॉलो होत नाही आहेत. लाडकी बहीण योजना सांगितलेली की रक्षाबंधनच्या आधी पैसे जमावणार आणि झालेले पण आहेत. मग तशीच आता त्या लाडक्या बहिणींच्याच ह्या मुली आहेत ना, मग त्यांना GR तर काढला फीसाठी, मग पुढं काय? मग आता ही सरकारपर्यंत मुलींनी त्यांच्या पालकांनी ही न्यूज पोहोचवा की सरकारने जे काय सांगितलंय त्यांना की मुलींना फ्री एज्युकेशन आहे, GR पण काढलाय, तर ते सगळी कॉलेजेस का फॉलो करत नाही आहेत, फी का घ्यायला लागलेत? हे सरकारपर्यंत पोहोचवा. म्हणजे तुमच्या एरियामधले आमदार असतील, खासदार असतील किंवा जे कोण अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा की असं असं चाललंय, ह्या ह्या कॉलेज आहे, आम्ही तिथं गेलो तर ह्या अशा गोष्टी व्हायला लागल्यात. आता का की सरकार नाही आहे ना की प्रत्येकाच्या कानात येऊन सांगेल ए बाबा आम्ही फी माफी केल्या तू कर, नाही नाही, सरकारने GR Maharashtra सरकारच्या पोर्टलवर टाकलाय, तिथनं डाउनलोड करून सगळ्यांनी पाहावा आणि तो फॉलो करणं गरजेचं असतंय.
आता ह्याचे दुष्परिणाम काय व्हायला लागलेत, ज्या मुलींची घरची परिस्थिती नाही आहे, कारण ज्या मुलींना वडील नाही आहेत, त्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे, फार्मसी करायचं आहे किंवा बाकी प्रोफेशनल कोर्सेस करायचे आहेत, फ्री शिक्षण झालं म्हणून ते ऍडमिशन घ्यायला लागलेत. आणि मग आता त्यांना कॉलेज काय म्हणते, फी भरा 50% तुमची. ते पण 50% म्हणजे का 2-4 हजार पण नाही आहे, तो 50, 60, 70 हजार रुपये आहेत. काही काही ठिकाणी तर ती 50% म्हणजे 80-90 हजार रुपये जातात. मग ते आणतील कुठनं, कारण फ्री झालंय म्हणून तर त्या ऍडमिशनसाठी आलेत. सो क्लिअर सांगतो की पहिला शिक्षण फ्री आहे. बरीच कॉलेजेस माझ्या ओळखीमध्ये आहेत की मुली आहेत म्हणल्यानंतर त्यांना फ्री, फक्त ट्युशन फी जी काय आहे ना ती घ्यायला लागले. बरेच कॉलेजेस आहेत आणि त्यांचा आभार पण मानलंच पाहिजे की बाबा ते नियम व्यवस्थितपणे पाळतायत. पण काही कॉलेजेस असे आहेत की ते कुठला नियम वगैरे काय नाही, आम्हाला फी भरा, सरकारनं जर आम्हाला दिले तर आम्ही तुम्हाला परत देऊ. अहो त्यांच्याकडे पैसे असते तर ते थोडीच म्हणले असते की आमचं फ्री आहे, पैसे नाही आहेत. हा, काही पालकांच्याकडे असतीलही पैसे, ते भरतील पण, काहींनी भरलेत पण, मुलींचं फ्री एज्युकेशन आहे तरी पण 50% फी भरले काही पालकांनी, पण त्यांना माहित नाही आहे हे फ्री आहे. काहींना माहिती आहे पण आता कॉलेज नाही म्हणते म्हणलं तर ते बिचारे काय म्हणणार आहेत, ऍडमिशन तर पाहिजे, जाऊ देत पैसे, सरकारचे नियम आहेत, असंच असतं. नाही आहे, सरकारचे नियम हे पाळणं गरजेचं असतंय खालच्या सगळ्या इन्स्टिट्यूटना. त्यामुळं अजूनही काय करा, तुम्ही फी मागतायत ना तिथं ऍडमिशन घ्या, ठीक आहे. वाद व्हायला लागलेत काही ठिकाणी, नाही नाही आम्ही करणार नाही, कारण ती कॉलेज काय छोट्या मोठ्या गरीब माणसांची तर नाही आहेत. मग तिथं तुम्ही 5-10 हजार रुपये भरा. मी म्हणतोय तेही भरू नयेत, पण ठीक आहे बाबा उद्या लास्ट डेट आहे आणि नाहीच आहे बाबा, काय करू नाही शकत, तर 5-10 हजार भरा, उरलेले पुढं भरतो म्हणून सांगा. नाही एज्युकेशन लोन वगैरे काही पण सांगा त्यांना. आणि जे खरोखर जे ऑफिसर्स आहेत, मग आमदार, खासदार, मंत्री वगैरे आहेत ना, त्यांना ह्या गोष्टी सांगा की सरकारचा नियम जो आहे ते सगळे कॉलेजेस फॉलो होत नाहीत. ॲटोमॅटिक ही गोष्ट जाईल, कारण लाडक्या बहिणींच्या मुली आहेत, तो भाच्याहीत लाडक्या या, मग ह्यांचं शिक्षणाचं काय? कारण आता त्या नाही ना जाऊ शकत कुठं, त्यांनी सगळं ऍडमिशन प्रोसेस बाकीची संपली, ठरलेलं सगळं आता फ्री आहे, मग आता कुठनं पैसे आणतील ते? त्यामुळे ही गोष्ट पोहोचवणं गरजेचं आहे. आणि ज्या कॉलेजेसमध्ये मागतं त्यांनी पहिला 19 जुलैचा GR त्या कॉलेजचे जे प्रिन्सिपल असतील, डायरेक्टर असतील, त्या सगळ्यांना नेऊन दाखवा, ते काय म्हणतात ते तरी पहिला बघा. कारण कोणतरी सांगतंय आणि तुम्ही ऐकून परत बाहेर ऍडमिशन सोडून याल का? उद्या लास्ट डे आहे. हा, बेटरमेंटला चला, समजा लईच घोळ व्हायला लागलाय की नाही पैसे भरायलाच पाहिजेत, हेच पाहिजे तेच पाहिजे असे म्हणायला लागलेत आणि तुमच्याकडे 5-10 हजार पण भरायला नको आहेत बाबा, नाही आम्हाला हा तापच नको आहे, त्यांनी काय करा, बेटरमेंट करा, बेटरमेंट करा, सेकंड राऊंडला जाऊ, भले तुम्हाला जे मिळालेलं कॉलेज आहे ना तेच पाहिजे असेल तरी पण. मग बेटरमेंटसाठी काय करूया, हा जो पण इश्यू सॉल्व्ह होत नाही तर पहिला ऑप्शन असा टाकू बेटरमेंटला की जे best COEP TFWS computer science नाही मिळणार, कारण 3 सीटच आहेत होत्या तिथं, म्हणजे ज्या काय बेस्ट 3 5% रिझर्वेशन आहे, 60 जागा पकडल्या त्या 3 सीट, त्या 3 सीट तर ऑलरेडी 3 टॉपर्सनी घेतलेल्या आहेत, मग ती टाकून द्या, ती तर मिळणार नाही. मग तुम्ही बेटरमेंटला गेला, वेळ एक्स्ट्रा मिळेल, तो पण हा इश्यू सॉल्व्ह होईल.
क्लिअर? वेळच घ्यायचा, कारण वेळ काढणं गरजेचं आहे. उद्या लास्टचा दिवस आहे यामध्ये मुलींसाठी. आणि मुलींना फ्री शिक्षण आहे, कुणासाठी ते पण सांगतो, प्रत्येकाला फ्री नाही आहे. ज्यांचा इन्कम 8 लाखांपेक्षा कमी आहे, ज्यांच्या पालकांचा ऑब्व्हियसली ते मग तेच EWS, EBC, SEBC, OBC मध्ये येत होते, त्याच मुली येतात. वेळ घ्या, बेटरमेंटला चला. जर फी कॉलेज एखादं मागत असेल, कारण काय म्हणणार सर उद्या 3 वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि जर नाही घेतलं तर मग ते काय होईल, आमचं कॅन्सल होईल, मग आम्हाला सेकंड राऊंडला, मग हे सगळे इश्यूज आहेत. बेटरमेंट करा, थोडे दिवस मिळेल, हा इश्यू थोडासा राईज झाला पाहिजे, सरकारपर्यंत गोष्टी पोहोचल्या पाहिजेत आणि then मग हा ऑटोमॅटिक सगळीकडे फॉलो होईल. चालेल, चला, thank you.